राम राम शेतकरी मित्रांनो. मित्रांनो आज व्हिडिओमध्ये लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे बऱ्याच शेतकरी मित्रांनी दोन तीन दिवसामध्ये कमेंट्स केल्या की बांगलादेश कांदा निर्यातीचं काय झालं, तसेच दक्षिणेकडील जो नवीन कांदा बाजारात येत आहे त्याविषयी आम्हाला माहिती द्या. काही शेतकरी म्हणतायत की बाजारभावामध्ये सुधारणा होणार अशी माहिती आम्हाला व्यापारी वर्गाकडून मिळत आहे. काही म्हणतात की आज भाव कमी झालेले आहेत, काही म्हणतात की येणाऱ्या दिवसामध्ये कांद्याचे भाव कसे असणार आहेत. मित्रांनो, अशा बऱ्याच कमेंट्स माझा बळीराजावरती सध्या येत आहेत आणि या सगळ्या कमेंट्सच्या उत्तरासाठी हा व्हिडिओ मी खास माझा बळीराजावरती असलेल्या सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी बनवत आहे. मित्रांनो, आपल्याला माहित आहे गेल्या सहा वर्षापासून माझा बळीराजावरती आपल्याला योग्य ती माहिती अगदी विनामूल्य ही दिली जाते. थोड्या वेळामध्ये आपण ही माहिती शेतकरी मित्रांना देत असतो आणि मित्रांनो आताही आपल्याला अगदी विनामूल्य माहिती ही मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. आपल्याला फक्त त्या बदल्यामध्ये व्हिडिओला लाईक करायचा आहे, व्हिडिओ शेअर करायचा आहे. मित्रांनो, तसं माझा बळीराजाला आपण खूप काही दिलेलं आहे. आपले दोन लाख चाळीस हजार सबस्क्रायबर लवकरच आता पूर्ण होणार आहेत. इतक्या मोठ्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनी चॅनलवर विश्वास हा टाकलेला आहे आणि मित्रांनो त्यामुळे माझा बळीराजावरती अगदी योग्य ती माहिती आपल्याला दिली जाते. कारण एखादा शेतकरी माझा चॅनल सबस्क्राईब करतो म्हणजेच तो माझ्यावरती विश्वास दाखवतो आणि मग त्याने जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला तडा कुठे गेला नाही पाहिजे आणि माझा बळीराजाकडून त्याला चुकीची माहितीही गेली नाही पाहिजे, त्याचं काहीही नुकसान माझ्यामुळे झालं नाही पाहिजे अशी माझी भावना असते आणि त्यामुळे मी आपल्याला माझा बळीराजावरती अगदी योग्य ती माहिती देण्याचा प्रयत्न हा करत असतो. तर मित्रांनो, माझं काही चुकत असेल तर नक्की कमेंटमध्ये आपण ते सांगत चला, कारण मी ही माणूसच आहे, काही चुकाही माझ्याकडून होऊ शकतात, परंतु तुमचं मार्गदर्शनही मोलाचं असतं. तर मित्रांनो, आता वळूयात आपल्या मुख्य विषयाकडे. तर महत्त्वाचं म्हणजे बांगलादेश कांदा निर्यातीचं काय झालं याविषयी आम्हाला माहिती द्या अशा कमेंट्स बऱ्याच आलेल्या आहेत. मित्रांनो, मी आपल्याला बऱ्याच वेळेस याविषयी माहिती चॅनलवर दिलेली आहे आणि आताही सांगतो की बांगलादेशकडून भारतीय कांद्याला अजूनही काहीही मागणी नाही. सध्या बांगलादेशामध्ये भारतीय कांदा निर्यात होत नाही. मी अगदी पूर्वीपासून आपल्याला सांगितलं होतं की यावर्षी बांगलादेश भारताकडून कांदा घेईल असं मला वाटत नाही आणि का घेणार नाही त्याविषयी ही माहिती मी आपल्याला सविस्तरपणे दिलेली आहे. मित्रांनो, अजून तरी मागणी झालेली नाही. जर बांगलादेशाकडून मागणी झाली तर नक्कीच आपल्याला चॅनलवरती ते कळवलं जाईल. आता दुसरं म्हणजे महत्त्वाचं, दक्षिणेकडील म्हणजेच बेंगलोर हैदराबादमध्ये जो नवीन कांदा बाजारात येत आहे त्याविषयी माहिती द्या. तिथे नवीन कांदा आला म्हणून आपले भाव पडणार का, तर त्याविषयी आम्हाला माहिती द्या, अशी बऱ्याच कमेंट्स आलेल्या आहेत. मित्रांनो, आता एक सोपं उदाहरण मी आपल्याला देतो. आता एखाद्या बाजारामध्ये आपण ज्या वेळेस जातो, आपल्याला जर बटाटे घ्यायचे असतील आणि त्या बाजारामध्ये एकच बटाटेवाला बसलेला असेल तर आपण, मी झालं, आणखी जे काही लोक बाजार करायला येतात ते बाजार करायला आलेले लोक त्या बटाट्यावाल्याकडून बटाटे घेतात. आता त्या बटाट्यावाल्याने जो काही भाव त्याचा असेल तो ठरवलेला भाव असतो, तो त्या भावाने बटाटे विकू शकतो. पण त्या बटाट्यावाल्या शेजारी आणखी दुसरा एक बटाटेवाला येऊन बसला तर नक्कीच त्या बटाट्यावाल्या संग त्याचे कॉम्पिटिशन होते आणि मग त्याचा भाव याचा भाव पाहिल्यानंतर बाजारभाव दोघांचे मिळून कमी होतो. आता तसंच काही नवीन कांद्याचं बी असतं, म्हणून मी आपल्याला वारंवार नवीन कांद्याविषयी माहिती देत असतो. आता आपल्या भारतीय कांद्याला मागणी कुठून असते हो? आपला आपलाच घ्या, महाराष्ट्रातील कांद्याला मागणी कुठून असते तर इतर देशामधून आपला कांदा एक्सपोर्ट चांगला होतो, कारण आपल्याकडे चांगला कांदा महाराष्ट्रामध्ये पिकत असतो. परंतु यंदा एक्सपोर्ट कांदा हा बांगलादेशला तर झालाच नाही, इतर ठिकाणी खूप कमी एक्सपोर्ट ही होत आहे. मग राहिले आता भारतातून आपल्या महाराष्ट्रातील कांद्याला मागणी ही कुठून कुठून असते तर दक्षिण उत्तर आपल्याला मागणी ही असते. आता उत्तरेकडील जर पाहिलं तर उत्तरेकडे गेल्या चार वर्षापासून मध्य प्रदेशचा कांदा आपल्या महाराष्ट्रातील कांद्याला चांगली टक्कर ही देत आहे. आता त्यांचा कांदा एवढा साईज काही आपल्या कांद्या एवढी नसते, पण दहा बारा रुपये किलोने तो कांदा मिळतो हे आपल्यालाही माहित आहे, आपण तिथले भावही पाहता. आणि राहिला नवीन कांद्याचा विषय, अलवरचा येतोय, गुजरातचा येतोय, हा कांदाही जोडीला येतच असतो, म्हणजे तिकडेही आपल्याला कॉम्पिटिशन आहे उत्तरेकडे. आता दक्षिणेकडे जर पाहिलं तर नवीन कांदा जोपर्यंत बेंगलोर हैदराबादला नव्हता तोपर्यंत जुन्या कांद्याचे भाव अगदी चांगले तिथे मिळत होते. पण नवीन कांदा ज्यावेळेस बाजारात आला त्यानंतर तिथेही आपल्या कांद्याचे भाव कमी झाले, कारण कॉम्पिटिशन झाली. आपल्या जर पंचवीस हजार जुन्या कांद्याच्या गोण्या असल्या तर नवीन कांद्याच्या वीस हजार जरी गोण्या आल्या तर नवीन कांदा जर दोन रुपये चार रुपये किलोने मिळत असेल तर गिराईक आधी नवीन कांदा घेतोय, मग आपला पंधरा सोळा रुपये किलोने जो कांदा आहे तो घेत आहे. अशी परिस्थिती मार्केटमध्ये असते.
म्हणजे मित्रांनो, आता जो नवीन कांदा आहे तो कांदा लोडिंग लायक आहे का, तो इतर ठिकाणी लोडिंग होणार आहे का, ते पाहिल्यानंतरही कांद्याचे बाजारभाव खालीवर होतच असतात. म्हणजे असं नाही की तो आला म्हणजे लगेच बाजारभाव सगळेच पडणार आहेत, असं काही नाही. पण मी सांगतोय तुम्हाला की कॉम्पिटिशन होतच असते. तो कांदा जरी खराब आला तरी बाजारावर दबाव थोडासा नवीन कांद्याचा असतोच. आता आजचा जर विषय पाहिला तर आजपर्यंत सत्तर ऐंशी हजार एक लाख गोण्यापर्यंत बेंगलोर येथे आवक होती, परंतु आज शनिवार असूनही कांद्याची आवक तिथे घटलेली दिसून आली. आज पन्नास पंचावन्न हजार काहीतरी गोण्याचे पन्नास की पंचावन्न आता हजार गोण्याची आवक आज तिथे होती, म्हणजे जवळजवळ निम्मी आवक आज तिथे कमी होती आणि त्यामध्ये खराब कांद्याची क्वालिटी ही पन्नास टक्के आज तिथे आलेली दिसून आली. म्हणजेच नवीन कांद्याची थोडीशी क्वालिटी तिथे खराब झालेली दिसून येत आहे, आवकही घटलेली आहे आणि लगेच बेंगलोर येथे आज आपल्या जुन्या कांद्याचे बाजारभाव रुपये दोन रुपयाने वाढलेलेही दिसून आले. आपल्या शेतकरी मित्रांनी कमेंट्सही केलेल्या आहेत, तशा आपण चॅनलवर जाऊन पाहू शकता, त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. आपले सगळे शेतकरी मित्र बाजार समितीमध्ये असतातच, ते कमेंट्समध्ये नक्कीच ही माहिती कळवत असतात. म्हणजेच मला सांगायचं काय की नवीन कांदा जर कमी बाजारात उतरला तर जुन्या कांद्याचे लगेच भाव थोडेसे सुधारणारच, कारण आता जुना कांदाही बऱ्यापैकी खराब झालेला आहे आणि त्यामुळे नवीन कांदा आता महाराष्ट्रातही पावसामुळे नवीन कांदा जो आहे त्याचं काही प्रमाणामध्ये महाराष्ट्रातही नुकसान हे झालेलंच आहे. म्हणजे आता येणाऱ्या आठवड्यामध्ये कांद्याचे बाजारभाव नेमके कसे असतील यावर आता कांद्याचं भवितव्य नक्कीच आपल्याला ठरणार आहे की कांद्याचे भाव सुधारणार की कमी होणार. आता येणाऱ्या काही दिवसामध्ये पुन्हा मार्केटही दिवाळीमुळे बंद असणार, त्यानंतर पुन्हा एकदा मार्केटमध्ये आवकही थोडीशी जुन्या कांद्याची वाढू शकते, कारण कांदा खराब होत आहे. अशी परिस्थिती मित्रांनो सध्या मार्केटची आहे. आपण आपल्या कांद्याची टिकवण क्षमता पाहून थोडा थोडा विक्री हा करायला हवा असं माझं मत आहे. शेवटी कांदा तुमचा आहे, कधी विकायचा आहे ठेवायचा आहे, कधीही माझा बळीराजावरती मी आपल्याला सांगितलेलं नाही की कांदा ठेवा की विका, तो निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. आज काय परिस्थिती आहे तीच माझा बळीराजावरती सांगितली जाते आणि येणाऱ्या दिवसामध्ये न नवीन कांद्याबाबत माहिती जी काय आहे ती एक माझा बळीराजावरती आपल्याला दिली जाते. तर मित्रांनो सध्या बाजाराची परिस्थिती अशी आहे. आज बेंगलोरला नवीन कांद्याची आवक घटलेली दिसून आलेली आहे. सोमवारी किती आवक असते ती पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि जुन्या कांद्याची ही आवक किती आहे, किती प्रमाणामध्ये शिल्लक सध्या जुना कांदा आहे तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तर मित्रांनो, मी दिलेली माहिती आपल्याला आवडली का? आपलं यावरती काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की ते आपण टाकायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.